मिरज व जत विधानसभा मतदारसंघ जनसुराज्य शक्ती पक्षाला देण्याची मागणी. भाजपला आमचा विचार करावाच लागेल, विनय कोरे यांचा भाजपला इशारा. मिरज प्रतिनिधी. महायुतीमध्ये असलो तरी लोकसभेला कोणतीच उमेदवारी मागणार नाही, मात्र विधानसभेच्या निवडणुकीत sangli जिल्ह्यातील miraj व जत हे दोन विधानसभा मतदारसंघ जनसुराज्य युवा शक्ती पक्षाला द्यावे लागतील अशी स्पष्ट मागणी जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक, माजी मंत्री विनय कोरे यांनी केली. शिवसेना व दोन्ही काँग्रेसमुळे महाराष्ट्रातील राजकारण हे गलिच्छ झाले असल्याचे मत विनय कोरे यांनी व्यक्त केले. जनसुराज्य शक्ती पक्षाच्या miraj येथील युवा व कार्यकर्त्यांच्या संवाद मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांचेही भाषण झाले. आगामी सर्व निवडणुकांमध्ये sangli जिल्ह्यामध्ये जनसुराज्य शक्ती पक्ष हा ताकदीने पुढे काम करेल असे कदम म्हणाले. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हा परिषद माजी अध्यक्ष प्रवीण धेंडे, वंचित बहुजन आघाडीचे sangli शहर जिल्हाध्यक्ष आनंदसागर पुजारी, कासम अल्लाबक्ष मुल्ला, रियाज मुजावर, डॉक्टर संगीता प्रदीप सातपुते, सारिका अमित शिंदे, कमरुद्दीन नाटेकर, बटू कुटाळ, आमगोंडा पाटील, मनसूर नदाफ, जुनेद रोहिले, अल्ताफ रोहिले, जावेद मुल्ला, संकेत भगत, नामदेव कदम, डॉक्टर पंकज महादेव मेत्रे, सुशील माळी, विनायक शेरबंदे, सुशील माळी, विनायक रुईकर, एमआयएमचे व शिवसेना ठाकरे गट पक्षातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केला. म्हणाले, नरेंद्र मोदी आणि भाजपला आम्ही पाठिंबा दिला. गेल्या दहा वर्षांमध्ये केंद्र सरकारने अनेक चांगले निर्णय घेतले. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये देखील आम्ही त्यांच्या सोबतच राहणार आहे आणि लोकसभेसाठी एकही उमेदवारी मागणार नाही. मात्र आगामी विधानसभा निवडणुकीसाठी miraj व जत आणि मराठवाड्यातील काही मतदारसंघ आम्ही मागणार आहोत, ते भाजपच्या राज्यातील नेत्यांना द्यावे लागतील. ते म्हणाले की दोन्ही काँग्रेसने जातीपातीचे राजकारण केले. ज्या राष्ट्रवादी व काँग्रेस पक्षाने आम्ही धर्मनिरपेक्ष असे सांगायचे, खऱ्या अर्थाने ते धर्मनिरपेक्ष वागले का, याचा विचार व्हायला पाहिजे. जनसुराज्य शक्ती पक्ष हा राजकीय पावित्र्य राखणारा पक्ष आहे. पाचशे वर्षानंतर राम मंदिराची उभारणी झाली, त्याच ठिकाणी जगातील सर्वात मोठी मशीद सुद्धा उभी राहत आहे. यावेळी अशोकराव माने, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब कदम, विजयसिंह माने, प्रदीप देशमुख, संजय माने, प्रकाश माने, ए बी पाटील, चैतन्य भोसले, शंकर बारगीर, विजय पाटील, दिलीप पाटील, मदन तांबडे, आशिष अग्रवाल यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
झाली.
मला कुठल्या पक्षावर आज या ठिकाणी टीका करायची, पण प्रामुख्यानं महाराष्ट्रातल्या गलिच्छ झालेल्या राजकारणाचे अनेक पक्ष फुटले, या पक्षातनं त्या पक्षात गेले, वेगळ्या सत्ता निर्माण झाल्या, वेगळी राज्य अस्तित्वात आली, वेगळी सरकार अस्तित्वात आली, पण ह्या सगळ्याची सुरुवात कुठून झाली, हे का घडलं, पहिलं तत्वज्ञान कुणी गुंडाळलं, कशासाठी गुंडाळलं आणि हे गुंडाळत असताना आम्ही सत्तेसाठी गुंडाळलं हे जाहीरपणानं सांगण्याची हिंमत या लोकशाहीमध्ये जर एखादा राजकीय पक्ष करत असेल तर सामान्य माणसाच्या मतदानाला गृहीत धरून करणार चालणारी व्यवस्था आपण अस्तित्वात आणली का, हा सुद्धा प्रश्न तुम्हाला आणि मला ह्या निमित्तानं त्या ठिकाणी विचारावा लागेल. गुजरातमध्ये आणि हिंदू मुस्लिम मोठी दंगल गुजरातमध्ये त्या ठिकाणी निर्माण झाली. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, काही झाली तर ती दंगल थांबत नव्हती. प्रचंड मोठा फौजफाटा, पॅरामिलिटरी फोर्सेस हे प्रामुख्यानं गुजरातमध्ये तैनात केले गेले, पण काही झाले दोन्ही समाज ऐकायला तयार नव्हते. वेगवेगळ्या ठिकाणी प्रचंड हिंसाचार सुरू होता. आणि अशा ह्या काळामध्ये खरं तर मला आपल्याला सांगितलं पाहिजे की भारत विरुद्ध पाकिस्तान ही एक क्रिकेटची मॅच त्या ठिकाणी चालू होती आणि या क्रिकेटच्या मॅचमध्ये भारताची परिस्थिती एवढी नाजूक झाली होती की दोन विकेट जर पडल्या नसत्या तर भारत त्या मॅचमध्ये हरला असता. आणि अशा काळामध्ये गुजरातमधल्या बडोदा शहरातनं भारताच्या क्रिकेट टीममध्ये आलेला इरफान पठाण नावाचा एक मुस्लिम क्रिकेटर खरं तर भारत देशासाठी त्या क्रिकेटमध्ये खेळत होता. सगळ्या सामान्य माणसांच्या भावना त्या क्रिकेटमध्ये देश जिंकला पाहिजे या विषयावर लागल्या होत्या आणि त्या इरफान पठाणनं त्या मॅचमध्ये दोन विकेट्स अतिशय महत्वाच्या त्या ठिकाणी काढल्या आणि भारत देश ती मॅच जिंकला. आणि ही मॅच जिंकल्यानंतर त्या क्षणी बडोद्यामध्ये सगळ्या लोकांनी, देशातल्या प्रमुख राजकीय पक्षाच्या लोकांनी येऊन शांतता प्रस्थापित करा म्हणून सांगितलेलं असताना, शांतता प्रस्थापित होत नसताना त्या एका घटनेमुळे त्या बडोदा शहरामध्ये शांतता प्रस्थापित झाली. सगळे लोक धर्म जात विसरून इरफान पठाणच्या दारात गेले आणि त्याच्या आई वडिलांना खांद्यावर घेऊन त्यांची मिरवणूक काढली. सामान्य माणसांना काय पाहिजे आहे, सामान्य माणसाला देश कशासाठी पाहिजे आहे आणि ही भांडणं राज्यकर्त्यांना आपल्या मतांच्या राजकारणासाठी कशाला पाहिजे कशाला पाहिजे आहे, या प्रश्नांचं उत्तर अशा प्रकारच्या अनेक घटनांच्या मधून तुम्हाला आणि बघायला बघायला मिळतं. आणि प्रामुख्यानं भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेसारख्या पक्षांनी त्या काळामध्ये हा देश हिंदू बहुसंख्य लोकांचा आहे हा देशाचा राजसत्ता ही हिंदूंच्या हातात असली पाहिजे आणि म्हणून ह्या देशातल्या सगळ्या हिंदूंनी एकत्र यावं आणि आम्हाला मतदान करावं, ही भूमिका तुमच्या आमच्यापर्यंत मांडायचा प्रयत्न केला का? सामान्य माणसाच्या जीवनातला आनंद, सामान्य माणसाच्या जीवनातले प्रश्न, सामान्य माणसाला देश आणि राज्य म्हणून सामाजिक सुरक्षिततेची भावना, सामान्य माणसाला जगाबरोबर चालत असताना प्रगती करायच्या संधी, या वैचारिक विकासाच्या संकल्पनांच्यावर मतं मागणारी व्यवस्था तुमच्या माझ्या ह्या देशात आपण का जन्माला घालू शकलो नाही? स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर शिक्षणाचा आग्रह धरणाऱ्या ह्या देशाच्या व्यवस्थेमध्ये आजही जाती आणि धर्माच्या नावावरच मतं मागणाऱ्या व्यवस्था आम्ही का जन्माला घातल्या? याच प्रमुख व्यवस्था म्हणून आज तुमच्या माझ्या समोर का काम करताय? हा ज्या वेळेला विचार तुम्हाला आणि मला करायची पाळी आली, ह्या सगळ्या विचारांचा शेवट या पाच वर्षात घडलेल्या महाराष्ट्राच्या राजकारणात झाला का? जे तत्वज्ञान सांगून पक्ष सत्तेवर आले त्यांनी सत्तेसाठी ही तत्व गुंडाळून ठेवली का? या प्रश्नाचं उत्तर खरं तर तुम्हाला आणि मला आजच्या राजकीय परिस्थितीकडे बघत असताना शोधायची वेळ. एक जबाबदार नागरिक म्हणून या देशातली लोकशाही टिकावी, सामान्य माणसाचा ह्या व्यवस्थेवरचा कमी होत जाणारा विश्वास.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटण दाबायला विसरू नका. आपल्या.